कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ त्याचे पडसाद हे महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. महिला डॉक्टरची हत्या करणाऱ्याला फाशी द्या अशी मागणी केली गेली आहे. धुळ्यातील भाजपा महिला मोर्चानं या संदर्भात मागणी केली आहे. इंडिया आघाडीविरोधात या वेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. कोलकातामध्ये महिला डॉक्टरची हत्या केली गेली, त्याचे पडसाद संपूर्ण देशभर राज्यभर उमटत आहेत. धुळ्यामध्ये भाजपाकडून तीव्र आंदोलन केलं गेलं, तसंच या आरोपीला फाशी द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. कोलकातामधील हत्येच्या निषेधार्थ त्याचे पडसाद धुळ्यामध्ये सुद्धा उमटलेले आहेत. या आरोपीला फाशी द्या अशी मागणी धुळ्यातील भाजपा महिला मोर्चानं केली आहे.